नामा म्हणे तया असावे कल्याण. नामा म्हणे तया असावे कल्याण.
नामा म्हणे तया असावे कल्याण. नामा म्हणे तया असावे कल्याण.
नामा म्हणे तया असावे कल्याण. नामा म्हणे तया असावे कल्याण.
नामा म्हणे तया असावे कल्याण. नामा म्हणे तया असावे कल्याण.
मुखी निदान पांडुरंग, मुखी निदान पांडुरंग, पांडुरंग. कल्पनेची बाधा नव कौनिकारी, कल्पनेची बाधा नव कौनिकारी.
ज्या मुखी निदान पांडुरंग, ज्या मुखी निदान पांडुरंग, पांडुरंग. कल्पनेची बाधा न हो कौन काळी, कल्पनेची बाधा न हो कौन काळी.
अहंकाराचा वारा संत मंडळी सुखी असो.
संत
आ, आ, लाली मेरे लाल की जिस देखो मैं लाल, लाली मेरे लाल की जिस देखो मैं लाल, अरे लाली देखने गई मैं हो गई लाल लाल। आ बोला बोला बोला। आ
ही संत मंडळी आ आ आ
ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो, सुखी असो, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी. माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
यथामती यथावकाश या ठिकाणी बोलता बोलता स्वानंद सुखनिवासी सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा सद्गुरू आई साहेब यांच्या कृपाशीर्वादाने जे बोललं गेलं तो प्रसाद चुकीचं असेल ते या प्रकृतीचं, पण जाता जाता हात पाया पडून नम्रतेची विनंती करून प्रार्थना करून एकच कडकडीची अशी विनंती आहे की बाबा दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुरः तत्रापि दुर्लभम मन्य वैकुंठ प्रियदर्शन परत जन्म नाही. आणि म्हणून प्रत्येकाने तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कडवळा वैष्णवांचा गळ्यात तुळशीची माळा धारण करा. श्रोत्रिय अनुभूती संपन्न ब्रह्मनिष्ठ सद्गुरूंना शरण जाऊन जीवाचं सोनं करून घ्या. कारण ज्याच्या गळ्यात माळ नाही माणूस मेला तर त्याला माणूस मेला असं म्हणता येत नाही. न्यून ते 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 अधिक ते सर ते करून घ्यावे तुमते विनवित असे करविली तैशी केली कटकट बोबडे कनीट देव जाणे. म्हणून आषाढी एकादशी आषाढी कार्तिकी एकादशीचं व्रत एकादशी नोहे व्रत केवळ वैकुंठ साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. चांगलं बोला, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे साधू संतांची सेवा करा, आईवडिलांची सेवा करा. एवढं बोलतो, माझ्या वाणीला विराम देतो. बापूजी काहीतरी.